तर मंडळी, रात्री पारावरती बसल्यावरती कुणीतरी अचानक विषय काढतं की इकडं हाडळ आहे, तिकडं भूत आहे. आता तसं बघायला गेलं तर भूत हा विषयच लय इंटरेस्टिंग असतो, पण मनात एक प्रश्न कायम राहिला, तो म्हणजे भूत नक्की असतं का? तर मंडळी, तुम्हाला माहिती आहे का, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष narendr_dabholkar यांच्या आयुष्यात एक हॉरर किस्सा घडला होता. त्यांना देखील भूत दिसलं होतं. तर आज जाणून घेऊयात तो किस्सा काय होता. नमस्कार, मी प्रमोद आणि स्वागत करतोय तुमचं Square Marathi या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, नेमका विषय असा झाला, वेळ होती रात्री बारा साडेबाराची. narendr_dabholkar आणि त्यांचा एक मित्र हे त्यांच्या गाडीवरून जात होते. गाडी सुनसान रोडवरून चालत होती. रस्त्यावरती चिटपाखरू देखील नव्हतं. दाभोळकर गाडी चालवत होते. दाभोळकरांचा मित्र त्यांच्या गाडीच्या मागे बसला होता. गाडी स्मशानभूमीच्या जवळ जशी आली तशी स्मशानभूमीपासून काही अंतरावरती हवेत एक व्यक्ती या बाजूने त्या बाजूला जाताना दिसली. दाभोळकरांचा मित्र हा शांत राहिला. दाभोळकर गाडी चालवतच होते. पुढे काही अंतरावरती गेल्यावरती दाभोळकरांना देखील त्याचप्रमाणे एक आकृती दिसली. दाभोळकरांनी गाडी जागेवरती थांबवली. त्यांनी त्यांच्या मित्राला विचारलं की तुम्ही काय बघितलं का? दाभोळकराच्या मित्रांनी तर ही गोष्ट ऑलरेडी बघितलेली होती. दाभोळकराचे मित्र म्हणले की मला भास झाला म्हणून मी तुम्हाला सांगितलं नाही डॉक्टर. यावरती दाभोळकरांनी गाडी वळवली. अशा ठिकाणी आहे ना, सामान्य माणसाकडे दोनच उपाय उरतात, एकतर गाडी थांबवणं आणि काय झालंय हे बघणं, आणि दुसरा असतो तो म्हणजे तिथनं एकशे वीसचा स्पीड पकडणं आणि पळून जाणं. दाभोळकर हे पळून जाणारे नव्हते. दाभोळकरांनी गाडी वळवली. गाडी स्मशानभूमीच्या जवळ गेली. ती आकृती ज्या ठिकाणी दिसली त्या ठिकाणी गाडी पोहोचली. त्या ठिकाणी ज्यावेळेस दाभोळकर गाडीवरून खाली उतरले त्या ठिकाणी दाभोळकरांना दिसलं ते म्हणजे एक डोंबाऱ्याचं पाल. त्या पालावरती रात्रीचा सराव करणारी ती डोंबाऱ्याची मुलगी, त्या मुलीने पांढऱ्या कलरचे कपडे घातले होते. मंडळी, दाभोळकर म्हणतात की भूत हे तीन प्रकारचं असतं. एक म्हणजे भ्रमाचं, दुसरं म्हणजे भासाचं आणि तिसरं म्हणजे मनाचं. बाकी तुम्हाला काय वाटतं, भूत हे खरंच असतं का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हां, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.